नमस्कार. कधी विचार केलाय, देव स्वतः आपल्या दारात येऊ शकतो, आपल्या घरी, तेही आपण आपल्या रोजच्या कामात व्यस्त असताना?
अगदी.
आज आपण अशाच एका कथेचा आणि त्यातून आलेल्या एका महत्वाच्या विचाराचा मागोवा घेणार आहोत.
अगदी. आपण बोलतोय पुंडलिकाबद्दल. म्हणजे विचार करा, विठ्ठल, साक्षात पांडुरंग पुंडलिकाला भेटायला आलेत, पण पुंडलिक आपल्या आई-वडिलांच्या सेवेत इतका इतका गढून गेलाय की तो देवाला थांबायला सांगतो आणि उभं राहण्यासाठी एक वीट पुढे करतो.
हो. अविश्वसनीय वाटतंय हे. म्हणजे देवापेक्षाही कामाला येते, आईवडिलांच्या सेवेला प्राधान्य.
बरोबर.
आणि याच कथेचं सार सांगणाऱ्या काही ओळी आपल्या आजच्या चर्चेचा आधार आहेत. नाहीच झाली वारी जीवनात, मायबापाची सेवा तू कर, जगाचा मालक येईल दारी, तू पुंडलिकासारखी भक्ती कर.
बरोबर. या ओळींमध्ये दोन गोष्टींची जणू तुलना केली आहे.
हो.
एकीकडे आहे पंढरपूरची वारी. महाराष्ट्रात लाखो लोकांसाठी ती एक अत्यंत महत्वाची सामुदायिक भक्तीची जागा आहे.
अगदी, एक मोठा सोहळाच असतो तो.
आणि दुसरीकडे आहे आईवडिलांची सेवा, साधी सरळ मायबापाची सेवा.
आणि गंमत म्हणजे या ओळी अगदी स्पष्टपणे सांगतात की आयुष्यात वारी नाही घडली तरी चालेल, पण मायबापाची सेवा ती अत्यंत महत्वाची आहे. हे अनेकांना जरा धक्कादायक वाटू शकतं, नाही का?
खरंय, कारण वारीचं महत्त्व आपल्या संस्कृतीत खूप म्हणजे खूपच मोठं आहे.
खरंय.
पण इथेच या उक्तीचं वेगळेपण आहे. ती केवळ सेवा महत्वाची आहे असं नाही सांगत.
मग?
तर ती सेवा इतकी श्रेष्ठ आहे की जगाचा मालक म्हणजे साक्षात परमेश्वर स्वतः तुमच्या दारी येईल, असं आश्वासन आहे यात.
अरे वा.
आणि पुंडलिकाच्या बाबतीत हे खरंच घडलं.
हो.
म्हणूनच त्याचा दाखला दिलाय. पुंडलिकासारखी भक्ती म्हणजे काय, तर अशी एकाग्र कर्तव्यनिष्ठ सेवा.
अच्छा, म्हणजे देवळाच्या पायऱ्या चढणं किंवा लांबची तीर्थ अच्छा.
ची सेवाच नाहीये, तर आपलं काम, आपली सामाजिक कर्तव्य ती प्रामाणिकपणे करणं, हे सगळंच येतं यात.
बरोबर.
पुंडलिकाची कथा हेच अधोरेखित करते की देव मोठे सोहळे किंवा कर्मकांडात नाहीये खरं तर.
मग कुठे?
इतर धार्मिक परंपरा कमी महत्वाच्या आहेत? अजिबात नाही. त्यांचं सामाजिक, सांस्कृतिक आणि अर्थातच आध्यात्मिक महत्त्व अबाधित आहेच.
बरोबर.
पण ही उक्ती आपल्याला आठवण करून देते की अध्यात्माचा मार्ग केवळ विशिष्ट ठिकाणी किंवा विशिष्ट वेळीच खुला नसतो.
अच्छा.
तो आपल्या घरात, आपल्या कामात, आपल्या नात्यांमध्ये, रोजच्या जगण्यातही असतो, सहज उपलब्ध असतो.
म्हणजे तो अधिक सोपा आहे असं म्हणायचंय का?
सोपा नाही म्हणता येणार. कदाचित हा मार्ग अधिक आव्हानात्मक असेल, कारण यात दिखावा नसतो.
यात केवळ सातत्यपूर्ण निष्ठा लागते. हा एक अर्थाने कर्मयोग आहे, म्हणजे फळाची अपेक्षा न करता आपलं कर्तव्य करत राहणं.
म्हणजे थोडक्यात काय, तर घरात राहून आपली नेहमीची कर्तव्य पार पाडूनही परमेश्वराच्या जवळ जाता येतं.
नक्कीच.
हा विश्वास देणाऱ्या या ओळी आहेत. पुंडलिकाचं उदाहरण म्हणजे केवळ एक गोष्ट नाहीये.
नाही नाही.
ते एका मोठ्या तत्वज्ञानाचं प्रतीक आहे.
अगदी. सेवा आणि कर्तव्य यांचं महत्त्व केवळ धार्मिक संदर्भात नाहीये खरं तर. ते मानवी जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये आहे. कुटुंबाप्रती, समाजाप्रती असलेल्या आपल्या जबाबदाऱ्या, त्या नीट पार पाडणं, हेच खरं जगणं आहे.
आणि त्यातच परमार्थ आहे.
अगदी, त्यातच परमार्थाचा अनुभव घेता येतो. हा यामागचा गाभा आहे.
हे सगळं ऐकल्यावर ना एक विचार मनात येतो. आजचं जग कसं आहे? धावपळीचं, विभक्त कुटुंब पद्धती.
बरोबर.
आणि अनेकदा कर्तव्यांना ओझं मानलं जातं. अशा काळात ह्या विचाराकडे कसं बघायचं? याची आजच्या काळातली प्रस्तुतता काय?
आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? आपल्या रोजच्या जबाबदाऱ्या, मग त्या ऑफिसमधल्या असोत की घरच्या, त्यातच ईश्वरीय अंश पाहणं किंवा त्यांनाच साधनेचं स्वरूप देणं, हे आजच्या काळात शक्य आहे का?
हो. खरंच.
जिथे अनेकदा आपण प्रॅक्टिकल लाईफ वेगळं आणि स्पिरिच्युअल लाईफ वेगळं अशी एक भिंत उभी करतो, तिथे पुंडलिकासारखी कर्तव्यनिष्ठा आणि त्यातून मिळणारा तो आध्यात्मिक आनंद, तो कसा शोधायचा यावर नक्कीच विचार करायला हवा.
हो, करतोच आपण.